राहाता शहरामध्ये नगर मनमाड रोडचे दोन्ही बाजूस मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेले असून सदरचे अतिक्रमणामुळे व डिव्हायडरमुळे वारंवार अपघात होत असून मृत्यूचे प्रमाणही मोठे आहे. या ठिकाणी आज दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजेच्या दरम्यान भडांगे टी स्टॉल समोरचे पंधराचारी राहाता येथील अक्षय गायकवाड यांचा अरुंद रस्त्यामुळे चार चाकी वाहनाखाली येऊन मृत्यू झालेला आहे. याच प्रकारचा मृत्यू चार महिन्यांपूर्वी विश्वनाथ प्रकाश बनसोडे साकुरी यांचा देखील नगर मनमाड रोडवरील भडांगे टी स्टॉल समोर अपघात होऊन मृत्यू झालेला आहे. वारंवार असे प्रकार घडत आहेत. या ठिकाणी अनेक मोटारसायकल रस्त्यावर उभ्या करून चहा दुकानात चहाकरिता गर्दी होते. यामध्ये पार्किंगची व्यवस्था नसल्यामुळे व डिव्हायडरमुळे मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. तरी नगर मनमाड रोडवरील दुकानदारांचे अतिक्रमण काढण्यात यावे व पुन्हा या ठिकाणी अशा प्रकारची वाहने उभी राहणार नाही याची दक्षता घ्यावी. अन्यथा कार्यवाही न झाल्यास सर्वपक्षीय तसेच राहता व साकुरी परिसरातील नागरिकांकडून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करून उपोषण करण्यात येईल याची नोंद घ्यावी. तरी तात्काळ सर्व अतिक्रमण हटवून या ठिकाणी मोठी वाहने व मोटारसायकली उभ्या राहणार नाहीत याची व्यवस्था करावी.
ते ज्या ठिकाणी आज अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे, ते वारंवार घडत राहते. तिथं कायम स्वरूपी तिथं ट्रॅफिक होते, तिथं चालायला रस्ता राहत नाही, गाड्या वगैरे वागत राहतात, रोडवर गा गाड्या लागत राहतात, त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही आहे. नेमकी याचा कारण काय? शासनाने याची काळजी घेतली पाहिजे. आणि तिथं दोन तीन वेळेस जागेवर मृत्युमुखी पडलेले व्यक्ती आज या जगामध्ये नाही आहे आणि त्यांच्यावर शासनाने काहीतरी कारवाई केली पाहिजे. का ज्या गाड्या तिथं लागतात, जे अतिक्रमण आहे, पुलापासून तर सरकारी दवाखान्यापर्यंत आमची एकच मागणी आहे का ते अतिक्रमण काढलं पाहिजे, नाही तर अख्खे राहता ग्रामस्थ रस्त्यावर उतरेल आणि आंदोलन करेल.
वाईट घटना घडलेली आहे. आज आकाश गायकवाड राहणार पंधराचारी या मुलाचा अत्यंत दुर्दैवी ॲक्सिडेंट झालेला आहे आणि याचा कारणीभूत जी राहता शहरामध्ये जी वाहतूक आहे, या वाहतूक अत्यंत चुकीच्या पद्धतीने होत आहे आणि इथले राहता शहरामध्ये असलेलं अतिक्रमण, या अतिक्रमणामुळे जो वाहतूक होती, जे येणारे जाणारे शाळेत येणारे मुलं असतील, शाळेत येणारी महिला असतील, यांना खूप त्रास होतो. आणि याच्यापेक्षाही पुढे जाऊन सांगतो की राहता शहरामध्ये जे चहाचं हॉटेल आहे, भडंगेच्या हॉटेल, या ठिकाणी जे लोक चहा पिण्यासाठी येतात त्या ठिकाणी खूप वाहतूक होते आणि जे सामान्य लोक येतात यांना चालण्यासाठी सुद्धा जागा राहत नाही. यामुळे असे प्रकारचे ॲक्सिडेंट होत असतात आणि एक तर गरीब मुळं कुटुंबातली मुलं इथं मृत्युमुखी पडतायत. प्रशासनाने याची कल्प दक्षता घ्यावी आणि यांच्यावर कठोरपणे कारवाई करण्यात यावी ही मी विनंती करतो. साकुरी ग्रामस्थ व राहता शहरातील सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने विनंती करतो.
जो राहता शहरामधला जो सरकारी हॉस्पिटल तर ते आपल्या पुलापर्यंत जो ब्रिज आहे आपला नदीचा, तिथपर्यंत कोपरगाव नाक्यापर्यंत जेवढी ट्रॅफिक जाम असते, जेवढे शॉप्स वगैरे, तिथं माझं एकच सांगणं आहे का जास्त करून ते भाडांगेचं टी शॉप आहे, तिथं ज्या गाड्या पार्किंग करतात टू व्हीलरचे, तिथं ते अजिबात म्हणजे बेशिस्तपणे ते वापर चाललेलं आहे. आधी चार महिन्यापूर्वी माझ्या स्वतः भावाचा ॲक्सिडेंट झाला, तो जागेवरती गेलेला आहे. तिथं गाडी घालताना कशी गाडी घालू हे समजत नाही, गाडी जास्त रोडवर असली नाही. लेफ्ट साईडला पण जेवढ्या लोकांना हातगाड्या लागतात, जे काही विको माल आहे रोडच्या गाड्याचा, त्यांनी पण गाड्या पार्किंग रोडचं लागल्यानंतर म्हणजे टू व्हीलरला प्रॉब्लेम होते यायला जायला. आणि हे जर तुम्ही थांबवलं नाही, आम्ही प्रशासनाला एवढी विनंती करतो का त्यांनी तुम्हाला पत्र देऊन वगैरे त्यांच्या दा- दाखल घेऊन त्याची चांगली व्यवस्था करून पुढे पार्किंग व्यवस्था केली पाहिजे. रस्त्याला गाडी जर लागल्या तुम्ही त्याच्यावर नो पार्किंगची केस टाका, गुन्हे दाखल करा. हे तुम्ही व्यवस्थित तुमच्यापणे शासनाच्या प- पद्धतीने झालं पाहिजे. नाही झालं तर आमच्या पद्धतीने आम्ही जर कायदा हातात घेतला तर मग आम्ही आमच्या आंदोलनाचा प्रकार सांगू शकत नाही कोणत्या पद्धतीने होईल, हे मी सांगतो. आणि तुम्ही व्यवस्थित ते मार्गे का काम काम करून द्या.